भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी आणि त्याच्यापूर्वी अर्थमंत्री म्हणून सुद्धा अनेक मोठे निर्णय घेतले. विशेषतः त्यांची जी काँग्रेसमधली पंतप्रधान पदाची कारकीर्द होती त्यातला सगळ्यात उच्च बिंदू ठरला त्यांच्या कारकिर्दीचा तो म्हणजे अमेरिकेसोबत झालेला आण्विक करार. या करारानंतर भारताची जागतिक प्रतिमा अधिक विशाल झाली, मोठी झाली, शक्तिशाली झाली. याशिवाय त्यांनी आणलेल्या सुधारणा, जमीन घेण्याच्या संदर्भात जेव्हा विरोध होता तेव्हा त्यांनी तो कायदा बदलला आणि अधिक भरपाईचा नियमसुद्धा त्यामध्ये आणला. याशिवाय अनेक बाबतीत केलेले त्यांचे निर्णय, त्यातला अगदी भारतामध्ये आज सगळीकडे वापरला जाणारा आधार कार्ड असेल आणि अशा अनेक योजना, या योजना जरी पक्षाच्या आणि सर्वांच्या तेव्हाच्या UPA सरकारच्या मिळून ठरत असल्या तरी त्या राबवण्यामागचं मनगट, मेंदू आणि प्रतिमा ही मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांची होती हे निश्चित. व्यक्ती आणि पक्षाच्या पलीकडे मनमोहन सिंग यांनी सर्वपक्षीय स्नेहसुद्धा मिळवला होता. आणि आपल्यासोबत आहेत आता माजी केंद्रीय गृहमंत्री आणि मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये राहिलेले त्यांचे जवळचे स्नेही सुशीलकुमार शिंदेजी. सुशीलकुमार शिंदेजी, आपल्या भावना या दुःखद प्रसंगी.
आज आम्ही सध्या बेळगावी आहोत आणि आमची वर्किंग कमिटीची बैठक आज सुरू होती, तर त्याच वेळेस ही बातमी इथं येऊन थडकली.
हो. हो.
एक आम्ही त्यांच्याविषयी उलट एक इकॉनॉमिक्सच्या विषयी बोलत असताना त्यांचं कौतुक केलेलं होतं आमच्या रिझोल्युशन मध्ये.
हो.
तर अशा वेळेसच त्यांचं दुःखद निधन ही अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना होती.
हो. हो.
कारण महात्मा गांधीच्या 100व्या वर्षाच्या निमित्तानं जिथं ही सभा झाली त्याच ठिकाणी वर्किंग कमिटी भरलेली होती.
हो.
आणि खरं म्हणजे एवढा म्हणजे योग म्हटलं पाहिजे की हे सभेचं 100व्या वर्ष साजरं करत असताना 92व्या वर्षी हे
हो. हो.
डॉक्टर मनमोहन सिंग त्यांनी या देशात आपला प्राण सोडला.
हो.
आणि एक अतिशय सज्जन अशा प्रकारचे नेते, ज्याला नॉन पॉलिटिकल असं म्हटलं जातं, पण त्यांना सगळं समजायचं, त्यांना इंटरनॅशनल पॉलिटिक्स समजायचं, अर्थनीती समजायची, सर्व काही समजत असे.
हो. हो.
आणि देशातले तर सगळी जात पॉलिटिकल सेन्स त्यांना खूप असायचा. त्यांनी मी
शिंदे साहेब, आपण त्यांच्यासोबत सरकारमध्ये सुद्धा होता, अनेक उतार चढाव पण बघितले, म्हणजे लिबरलायझेशन, खाजगीकरण, उदारीकरणापासून ते नंतरचे 10 वर्ष 2004 ते 2014 सरकार, अशा काही निवडक आठवणी लगेच ज्या आठवतात का की ज्या काळात तुम्ही त्यांचा सगळा ताणतणाव आणि आनंदाचे क्षण पाहिले असतील?
मी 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 आंध्रचा गव्हर्नर होतो, राज्यपाल होतो 2006ला.
हो, खरंय.
तर त्यांनी मला तिथं मंत्रिमंडळामध्ये घेण्याकरता मला
हो.
फोन केला आणि मी लगेच गेलो.
हो.
ही देशातली पहिली घटना होती की राज्यपाल पदावर असताना दुसऱ्या दिवशी त्याचा शपथविधी झाला आणि एका मंत्र्याला तिथं मंत्रीपद दिलं.
हो. हो.
केवढा हा मोठा त्यांचा विश्वास होता.
हो.
मला तर राहून राहून वाटतं. आणि 6.5 वर्ष मी इन्फ्रास्ट्रक्चर मिनिस्ट्रीमधला 20 खात्याचा मंत्री होतो आणि मी ती 20 खूप उत्पादन वाढवलं याचा त्यांना मोठा अभिमान होता.
हो.
म्हणून त्यांनी दुसऱ्या वेळेस माझ्याकडे तेच खातं दिलं. तर असं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसर न पडणारी शक्ती होती की राज्यपाल पदावरून डायरेक्टली मंत्री करणं असं कधी पूर्वी झालं नाही आणि मला माहिती नाही याच्या पुढे होईल की नाही ते, पण माझ्या बाबतीमध्ये मात्र तशा तऱ्हेचं एक्सेप्शन झालेलं होतं.
अगदी
आणि इतकंच नाही तर मी परत निवडून आलो तरी ते मला खातं तेच दिलं.
खरंय.
आणि जेव्हा प्रणब मुखर्जी हे लोकसभेचे नेते होते आणि ते राष्ट्रपती झाले तर त्यावेळेस लोकसभेमधलाच नेता निवडायचा असतो, कारण ते राज्यसभेमधले सदस्य होते, त्यामुळे लोकसभेचं त्यांना नेतृत्व करता येत नव्हतं.
हो. हो.
म्हणून त्यांनी माझं नाव तिथं पुढे केलं आणि मला लोकसभेचा नेता म्हणून तिथं त्यांनी नेमणूक माझी केली.
अगदी अगदी खरंय.
कसं विसरू शकेन मी? एवढं मोठं माझ्यावर प्रेम करणारा आणि गुणांची जाणीव असणारा अशा प्रकारचा प्रधानमंत्री मला कधी असा नेता मिळाला नाहीये.
हो.
तर अशा ह्या नेत्यांचा मृत्यू म्हणजे एक आम्हाला धक्कादायकच आहे. खरं म्हणजे माझा आवाज सुद्धा दाटून येतो.
अगदी अगदी अगदी.
तर अशा तुम्हाला एक अतिशय महत्वाचं सांगतो की त्यांचे जावई माझ्या IB मध्ये होते, पण ते जावई IB मध्ये आहे म्हणून सुद्धा मला कधी सांगितलं नाही.
हो.
आणि त्यांचा जावई तसाच, तेही मिळून माझे सासरे आहेत, प्रधानमंत्री आहेत म्हणून त्यांनी कधी सांगितलं नाही.
बर बर. हो.
केवढा ध्येयवाद त्यांनी जखडून ठेवलेला होता. असा एक थोर नेता आमच्या देशामध्ये, ज्यांनी आमच्या देशाचं नाव जगभर अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये केलं.
हो.
आणि इतकंच नाही तर त्या काळामध्ये पॉवर मिनिस्टरचं नाव मी वाढवलं म्हणून माझं कौतुकही केलं आणि त्याच्यामुळं माझं कौतुक प्रणब मुखर्जींनी केलेलं होतं.
तर या सगळ्या घटनांना आम्ही काय विसरू शकणार नाही.
हो हो
मला एवढंच मी म्हणेन की असा थोर नेता आम्हाला मिळाला, आम्ही कधी विसरू शकणार नाही.
खरंय.
मृतात्म्यास शांती लाभो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो.
शिंदे साहेब, धन्यवाद शिंदेजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया आणि भावना सुद्धा व्यक्त केल्या. इथे आपल्यासोबत होते sushilkumar shinde, माजी केंद्रीय गृहमंत्री, त्याचप्रमाणे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते.